व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नाशिकमध्ये जाऊन एक निराधार मेळावा उबाठा गटाने घेतला. निराधार मेळावा यासाठी कारण याला कुठल्याच प्रकारचा आधार नव्हता. ह्यांना यांच्या कार्यकर्त्यांचा आधार उरला नाहीये, यांना यांच्या नेत्यांचा आधार उरलेला नाहीये. कारण ज्यांनी वडिलांची विचारधाराच सोडली त्यांना थाराच नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि याच नामुष्कीला सावरण्यासाठी या लोकांनी चक्क बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजाचा म्हणजे ए आय आवाज वापरला आणि त्यावर काही क्लिप्स टाकले आणि मग ते चालवलं आणि लोकांना भुलवण्याचा प्रयत्न केला की बघा बघा आज जर बाळासाहेब हयात असते तर काय बोलले असते. आम्ही सांगतो आज जर बाळासाहेब हयात असते तर पहिली कान फडवली असती या संजयला, त्याच्यानंतर उद्धव, मग आदित्य, सगळ्यांचीच एक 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 करून लागलीच असती तिथे रांग. कारण ह्यांनी चाळीस पन्नास वर्ष मेहनत करून बाळासाहेबांनी जी SHIVSENA उभी केली ती खड्ड्यात घातली यांनी विचारधारा सोडल्यामुळे. सोनिया चरली यांनी सरळ सरळ वाहूनच टाकलेला यांची निष्ठा. अजून काय पाहिजे उदाहरणं यांच्या बेगडी हिंदुत्वाचे. तर यांनी त्या मेळाव्यामध्ये आम्ही अजूनही कसे हिंदुत्ववादी आहोत, आम्ही हिंदुत्व तो सोडलेलं नाहीये, आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, आम्ही भाजपला सोडलं असं ठासून सांगण्यात येत आहे. बेतालसारखी भाषणं झाली तिथे. अक्षरशः ते दोन दिवसाचं जे त्यांचं निराधार शिबिर होतं ना, ते खरंच निराधार शिबिर वाटलं बॉस. म्हणजे आपण म्हणतो ना की काही मायबाप नसलेली पोरं असतात बघा, की त्यांना व्यवस्थित कधी खायला मिळत नाही, बागडायला मिळत नाही, मग कुठल्या तरी एखाद्या एन जी ओ तर्फे त्यांना कुठेतरी सहलीला नेलं जातं आणि तिथे ते मनसोक्त खेळतात, छान आनंदी राहतात, खातात पितात, मज्जा करतात. तसा काहीसा प्रकार ह्यांच्या या निराधार शिबिराकडे बघून आम्हाला वाटला. इतरांना काय जाणवलं ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला मात्र असं जाणवलं. ह्यांचं चाललंच ते होतं, ते भोंगामध्ये काय बसलाय, अरे साबण तुला काय वाटतं, अहो खैरे तुम्हाला काय वाटतं, अहो दानवे तुम्हाला काय, अरे खैरे दानवेचं दोनच दिवसांपूर्वी भांडण झालं होतं ना, तक्रारी घेऊन दोघंही गेले होते ना तिथे, तेव्हा कोमटरावांनीच त्यांना झापून पाठवलं ना की लाजा वाटत नाही का रे, इथं पक्ष मोडकळीला आलाय, काही उरलं नाही आपल्या गटामटा गटामध्ये पक्षामध्ये काही उरलं नाही, तुम्ही कुठं भांडत बसले, बीएमसीच्या निवडणूक आहे, sambhajinagar च्या निवडणूक आहेत, आता महानगरपालिकेच्या जरा गप्प बसा, एकदा निवडणुका होऊन जाऊ द्या, नंतर तुम्हाला कोणत्या गटामध्ये जायचंय तुम्ही जा, असंही सांगितलं असेल कदाचित.
शक्यता आहे. कारण या निराधार शिबिरामध्ये टोमणे मारत असताना खैरेंनी चक्क ठाकरेंनी चक्क खैरेंना असं विचारलं, काय मग मला सोडून जाणार आहात का आणि कुठे जाणार आहात विचारलंय, जाणार आहात का? अहो जाणार आहात का हे का विचारण्यासारखं आहे? ते जाणारच आहेत एक ना एक दिवस. ते नाही जरी गेले तरी तुमच्यासारखे त्यांना घालवतीलच. त्यामुळे असला फालतू प्रश्न विचारून कशाला वेळ वाया घालवायचा ठाकरे साहेब? त्यापेक्षा दोन चार टोमणे अजून जास्त मारले असते तर तेवढीच करमणूक झाली असती. असो, यांनी ए आय आवाज वापरला, यांनी हिंदुत्व हिंदुत्व बरंच काय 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 बोललेले आहेत, मात्र यांनी हिंदुत्वच नाही तर लाजा सोडलेल्या आहेत असं स्पष्टपणे EKNATH SHINDE यांनी उदाहरणं देत जाहीर प्रकट केलेलं आहे. कसं ते या व्हिडिओतून बघा. EKNATH SHINDE यांचा हा कमालीचा व्हिडिओ प्रत्येकानं बघितलाच पाहिजे असा आहे. तेव्हा उबाठाची बिना पाण्याने कशी हजामत EKNATH SHINDE यांनी केलेली ती एकदा बघूनच घ्या.
म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे दाख बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे, हे बघा
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ।
परत दाख.
ये मैं
हा, हा हा बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार.
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं, मैं दुकान बंद कर दूंगा मैं कहता हूँ। ये मैं मैं मेरी SHIVSENA की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे। हाँ? अलग हो जाएंगे। अलग नहीं, नहीं चाहिए। SHIVSENA चुनाव नहीं लड़ेगी। जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है SHIVSENA के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है।
हे बघा, हे खरं आहे. आणि त्यांनी माझ्यावर ते नेहमीच करतात, पण टीका हे उचलले बघा. हा, ते दुसरं दाखव ना, बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखव.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून EKNATH SHINDE बद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने. आणखी विशेष करून EKNATH SHINDE हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार? आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे. आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं, हिंदुत्वाचे विचार सोडले, त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं. जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो, यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला, एवढे आरोप केले, एवढे आरोप केले आमच्यावर, पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले. आम्ही ऐंशी जागा लढलो. बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला, विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि SHIVSENA ऐंशी जिंक लढवून साठ जिंकले. म्हणजे खरी SHIVSENA कुणाची आहे? जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले? बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कोणी फिरवलं? ही बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय? एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. याला काय म्हणायचं? आता काय शिल्लक राहिलंय? त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही म्हणता, मी तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे. आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते.
mumbai मध्ये लवकरच बीएमसीच्या निवडणुका होणार आहेत, nasik मध्ये पण निवडणुका होणार आहेत, महानगरपालिकेच्या, sambhajinagar महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर परत एकदा मतदारांना आकर्षित करण्यासाठी उबाठा गटातर्फे नवे नवे फंडे वापरले जात आहे. त्या फंड्यांमधलाच एक प्रकार म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजाची नक्कल करायची, ए आय सारखा खोटारडा आवाज वापरायचा आणि तो खरा आहे असं भासवण्याचा प्रयत्न करायचा. मात्र यामध्ये यांचाच खोटारडा चेहरा जगासमोर आलेला आहे, तो सगळ्यांनी अनुभवलेला आहे. वक्फ बोर्डाचं समर्थन करून यांनी स्वतःचं किती नुकसान करून घेतलेलं आहे हे सुद्धा जगासमोर आलेलं आहे. आणि आता त्यामुळेच बी एम सी असो किंवा nasik असो किंवा छत्रपती sambhajinagar असो, फटका तर बसणारच. मित्रांनो, EKNATH SHINDE यांनी ज्याप्रमाणे या उबाठा गटाची पोलखोल केलेली आहे त्यावर तुम्हाला जर काही व्यक्त व्हायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुर झालेला आहे. पटापट व्यक्त व्हा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि जॉईन नावाच्या बटनला क्लिक करून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण जे उपक्रम आणि योजना सुरू केलेले आहेत त्यांचा थेट लाभ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तोही अगदी सढळपणे आणि थेट त्याला पाठिंबा मिळेल, त्याला सहकार्य मिळेल. त्यासाठी मेंबरशिप आवर्जून घ्या. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणी आणि उपक्रमांची माहिती आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.